नमस्कार मित्रांनो, मी अजित चक्रे स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर व फेसबुक पेजवर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करून घ्या, पेजवर पाहत असताना तर फॉलो करा व लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो, समोरील जे गोरे पाहत आहे, दातावरती दोन दोन दात आहेत, सर्व शेती कामाला चालू आहेत, मारायचे एकदम खात्रीशीर आहेत, मारत नाहीत काही नाही, एकदम गॅरंटेड आहेत. व्हिडिओमध्ये पुढे तुम्ही पाहणारच आहेत, कामाला वगैरे झुकून दाखवलेले आहेत, चालायला वगैरे नंबर एक आहेत वासरं आणि मापाला पण मोठे आहेत, लय बारीक नाही तर वयामानाने त्यांच्या खूप चांगली वासरं आहेत. काळे मोरे वासरं येतं कोश्या मानाचे. खरेदी जर करायची असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा गोकुळला. घोरे आहेत मित्रांनो, वाघे बाबळगाव, तालुका केज, जिल्हा बीड येथे हे वासरं आहेत. खरेदी जर करायची असेल तर वरतीच नंबर चालू आहे गोकुळचा, माझा नंबर व्हिडिओमध्ये चालू आहे, मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, गोकुळला कॉल करू शकता तुम्ही डायरेक्ट. पाहताय मित्रांनो वासरं
राजी.
कामाला वगैरे सर्व काही चालू आहे, काहीच अडचण नाही आणि मारत अजिबात नाहीत मित्रांनो, एकदम खात्रीशीर आहेत. किमतीचं म्हणतान तर किंमत वगैरे आता फोन केल्यानंतर सांगन गोकुळ तुम्हाला, त्याला फोन करून तुम्ही विचारू शकता व खरेदी करू शकता वासरं. धन्यवाद मित्रांनो.
उली उली प्यावं लागतं म्हणजे मग उरतो तो. बस बस. सांगा सांगा. दूध ओतलंय, दूध ओतलंच होतं तेवढंच ओतलंय, तेवढं ओतलंय. त्या काळा करायचा आपल्याला त्या माणसाला. हो, दूध नाही आता झालं, दूध नाही.
शर्मा, बस बस, सोड. वड ह्याला इकडे, वड ना तसं. हे वळ.